कुणबी नोंदी शोधण्यासाठी तसंच दाखले देण्यासाठी गावागावात दवंडी पिटून सूचना दिली जाईल असं बच्चू कडूंनी म्हटलं. त्यानुसार काही गावात दवंडी पिटण्याचं कामही सुरू झालंय. ज्यांच्या कुणबी नोंदी आढळल्या आहेत त्यांनी संबंधित तहसील कार्यालयात इतर कागदपत्र जमा करण्याच्या सूचना देण्यात येत आहेत.
कुणबी आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यास कागद दाखल करावे.
आता हे दवंडी गावागावात देतो आपण. हे दवंडी देऊन आलो कबाळ गावागावात या ग्रामपंचायतले लिस्ट लागली तिथे आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला, जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं ते
कुणबी नोंदी आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यास कागद दाखल करावे.
लाईव्ह आहे झाला. तर हे आपण सगळं करतो आहे.